E See you Bye. Right. Right. No. i नमस्कार या पुढील अभंग हा संत ज्ञानेश्वरांचा कर्म आणि कर्म हा अभंग आहे पण तत्पूर्वी एक गजर आपल्या भारतामध्ये आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये परमेश्वर प्राप्तीचे असंख्य मार्ग सांगितले परंतु संत ज्ञानेश्वरांनी या अतिशय सोपा मार्ग आहे कर्म आणि धर्म जे पूर्वी अशी मान्यता होती की परमेश्वर ही खूप खडत आणि विशेषतः कर्मकांड युक्त धर्म मार्गाचे फक्त शक्य आहे अशी मान्यता होती कर्म आणि धर्म परंतु संत ज्ञानेश्वरांनी आपल्याला अतिशय सोप्या भाषेत नामस्मरणाचं सा महत्व सांगितलं आणि हा अभंग देखील एक नामपर अभंग आपल्याला नामस्मरणाचं महत्व असत भारतामध्ये भक्ती परंपरा ही अतिशय महत्वाची मानली जाते आणि त्यात देखील महाराष्ट्राची संत परंपरा ही खूपच प्रादर्श आहे रामकृष्णांनी त्यामध्ये तर ज्ञानदेवे रचिला पाया असं म्हणतात तर संत ज्ञानेश्वरांनी या परंपरेची सुरुवात करून दिली आणि संत ज्ञानेश्वर या अभंगातून आपल्याला सांगतात की हे विठ्ठला तुझे गोड नामच मला तुझ्यापर्यंत पर पोहोचण्यासाठी मुलं कारण हे बिचारे लोक ज्यांना माहीत नाही की परमेश्वर प्राप्तीचे असंख्य मार्ग ते केवळ कर्म आणि धर्म आचरण करताना थकून गेलेले आहेत शिणून गेलेले आहेत आणि त्यांच्याकडे दुसरा कुठला मार्ग परंतु माऊली म्हणतात की तुझे हे गोड नामच इतकं सुंदर आहे आणि इतकं सोपं आहे की मला त्याहून दुसरा कोणता मार्ग अवलंबायची देखील लाज संत ज्ञानेश्वरांनी वेद आणि शास्त्रांचा अभ्यास केला आणि संत ज्ञानेश्वर त्यांनी रे, रेड्यासोबत वेद देखील बदलून दाखवले हो आणि तरी सुद्धा ते म्हणतात की चारी वेद आणि साही शास्त्र देखील दे दे या गोष्टीची साक्ष देतात की भक्ती आणि या दोन्ही गोष्टी नावापाशी प्रत्यक्ष आपण असा पडतात आज भक्तिमार्गात आपण अजून एक गोष्ट पाहतो की ईश्वराकडे काही मागताना आपण त्याला एक व्यवहार किंवा बिझनेस बनवतो की देवा तुम्हाला हे दे त्याबद्दल मी तुला हे इतके रुपये दे इतके हार चढले वेळे चढले संत ज्ञानेश्वर काय म्हणतात माऊली म्हणतात की माझ्याकडे द्यायला काही मोल नाही काही मूल्य नाही पण त्याहून कितीतरी अनमोल अशा गोष्टी तीन महत्वाच्या गोष्टी ज्या त्यानेच मला दिल्या त्या म्हणजे माझी काया माझी वाचक वाचा आणि माझं चित्र या तिन्ही गोष्टी त्या विठ्ठलाची शपथ घेऊन सांगतात की मी तुझ्या चरणावरती धोरण तर अशा अतिशय सुंदर अभंगाची प्रस्तुती करण्याचा आम्ही आपल्यासमोर प्रयत्न करतो மஸ்மாத சீன சாங்க E uh... Bye. Oh. Uh...